विजय क्रीडा गौरव महोत्सव समिती आयोजित रस्सीखेच, फुटबॉल आणि लंगडी स्पर्धांमधील विजेत्यांना पारितोषिक वितरण. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या वाढदिवसानिमित्त विजय क्रीडा गौरव महोत्सव समिती आयोजित रस्सीखेच, फुटबॉल आणि लंगडी या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या वाढदिवसानिमित्त नुकत्याच लागोपाठ दोन भव्य क्रीडा स्पर्धा पार पडल्या. त्या पाठोपाठ जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्याही वाढदिवसानिमित्त विजय क्रीडा गौरव समिती आयोजित तिसरी महास्पर्धा पार पडली. या सर्व स्पर्धात सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आणि युवक युवतींनी अत्यंत चित्ताकर्षक खेळ सादर करत उपस्थितांचं मन जिंकलं. या माध्यमातून नंदुरबार शहर आणि जिल्ह्यात कार्यरत असलेल्या क्रीडापटूंना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन प्राप्त झालं. यामुळे क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांकडून मोठं समाधान व्यक्त करण्यात आलं. माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, डॉक्टर सुप्रिया गावित यांनी स्वतः खेळात सहभाग घेऊन या स्पर्धेचं उद्घाटन केलं होतं आणि स्पर्धकांचं मनोबल उंचावलेलं होतं. गेल्या 2 दिवसात पार पडलेल्या रस्सीखेच, फुटबॉल, लंगडी या स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या बड्या शालेय संस्थांपेक्षा नगरपालिकेच्या शाळांमधील आणि अन्य छोट्या शाळांमधून आलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांनी दाखवलेलं कौशल्य विशेष उल्लेखनीय ठरलं. नंदुरबार इथं ॲथलेटिक्स स्पर्धांसाठी सुद्धा चांगले विद्यार्थी उपलब्ध असून भविष्यात नंदुरबार जिल्हा ॲथलेटिक्स स्पर्धेत सुद्धा पुढे जाऊ शकतो, हे या निमित्तानं निदर्शनास आलं. दरम्यान श्रॉफ हायस्कूलच्या मैदानावर पार पडलेल्या समारंभात सर्व विजेत्या संघांना आणि विद्यार्थ्यांना अत्यंत जल्लोषात पारितोषिक वितरण करण्यात आलं. भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुका अध्यक्ष जयंत पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सागर तांबोळी, प्रवीण पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सागर तांबोळी, प्रवीण पाटील, वैदाने गावचे उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे, क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे, क्रीडा शिक्षक बळवंत निकुम, क्रीडा शिक्षक राजेश शाह, क्रीडा शिक्षक त्रिवेदी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे पंच म्हणून सबस्टीन जयकर, आमोस डलगे, अक्षय परदेशी, संकेत डलगे, करण चव्हाण, योगेश निकम आदींनी काम पाहिलं. स्पर्धानिहाय विजेत्यांची नावं याप्रमाणे. फुटबॉल स्पर्धेतील विजेते संघ 14 वर्षाच्या आतील प्रथम SR warrior Rohit Madale, द्वितीय मराठी मिशन ग्लोरी गावित, तृतीय NFC Kartik Parmar. 10 वर्षाखालील प्रथम SA mission English medium Jaykar sir, द्वितीय मराठी मिरान हायस्कूल खुशाल शर्मा, तृतीय DFC Pravin माळी. लंगडी स्पर्धा लहान गट मुलं नगरपालिका शाळा क्रमांक 5 प्रथम क्रमांक, नगरपालिका शाळा क्रमांक 12 द्वितीय क्रमांक, आदर्श मराठी विद्या मंदिर तृतीय क्रमांक. लहान गट मुली नगरपालिका शाळा क्रमांक 1 प्रथम, आदर्श मराठी विद्या मंदिर द्वितीय, मूक रघुवंशी विद्या मंदिर तृतीय. मोठा गट मुलं नगरपालिका शाळा क्रमांक 4 प्रथम, नगरपालिका शाळा क्रमांक 12 द्वितीय, नगरपालिका शाळा क्रमांक 1 तृतीय. मोठा गट मुली नगरपालिका शाळा क्रमांक 4 प्रथम, शाळा क्रमांक 12 द्वितीय, मूक रघुवंशी विद्या मंदिर तृतीय.
रस्सीखेच अंतिम निकाल. 17 वर्ष मुले गट द्रोणाचार्य स्पोर्ट्स क्लब नंदुरबार, शिवनेरी क्रीडा मंडळ नंदुरबार, भाग्यचिंतन विद्यालय नंदुरबार. 17 वर्ष मुलींचा गट अभिनय विद्यालय, इंदिरा गांधी छात्रालय, सीताई क्रीडा मंडळ सर्व नंदुरबार. 19 वर्षावरील गट मुलं द्रोणाचार्य स्पोर्ट्स क्लब, कष्टभंजन हनुमान क्रीडा मंडळ, एकलव्य क्रीडा मंडळ सगळे नंदुरबार. 19 वर्षावरील गट मुली अभिनव विद्यालय, इंदिरा गांधी छात्रालय, जळकेश्वर क्रीडा मंडळ सर्व नंदुरबार. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.